महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
त्या वादळाने त्याचं जीवन खूप हलतं थोडंसं. ते इतकं मजेशीर हलतं, ते तुम्हाला बघायचं असेल तुम्हाला गुलकंद बघावं लागेल. आणि मी एवढं आवर्जून सांगतो की हा असा गुलकंद आहे ज्याने तुम्हाला डायबिटीस होणार नाही, आणि तुम्हाला जरी डायबिटीस असेल तरी तुम्हाला बघायला काही हरकत नाही आहे, असा गुलकंद आहे तो. बरं, हा गुलाबाशी संबंधित असला तरी ह्यात काटे नाही आहेत. हा मात्र तुम्हाला काही काही जोक्स नंतर तुम्हाला आठवून हसवणार आहेत, एवढं मात्र मी तुम्हाला सांगतो. छोट्या पडद्यावर आजपर्यंत तुम्ही आम्हाला बघत आलात, आता मात्र तुम्हाला ही विनंती आहे की तुम्ही मोठ्या पडद्यावर आम्हाला सगळ्यांना बघायला या. तेवढ्यासाठी तुम्हाला फक्त यायचं आहे चित्रपटगृहात. मला खात्री आहे की तुम्हाला हा चित्रपट नक्की आवडेल.
बद्दल काय सांगाल?
काय नाही, हा कौटुंबिक सिनेमा आहे जो तुम्हाला हसवेल, थोडासा रडवेल, थोडासा नॉस्टॅल्जिक करेल, थोडासा फील गुड असा एक फील देईल अख्ख्या ह्याच्यात, आणि एक अतिशय सुंदर मेसेज जो अत्यंत हळूवार पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तुम्ही जेव्हा चित्रपट बघून घरी जाल तेव्हा नक्की थोडेसे नॉस्टॅल्जिक व्हाल आणि थोडेसे अंतर्मुख व्हाल. त्यामुळे हा ओव्हरऑल पूर्ण एंटरटेनमेंट पॅकेज तुमच्यासमोर आणलेला आहे, आणि असं एंटरटेनमेंट पॅकेज जे अख्खी अख्खं कुटुंब एकत्र बसून बघू शकतं.
अ, प्रेक्षकांना काय आवाहन करणार?
एवढंच आवाहन करेन की अनेक वर्षानंतर असं कौटुंबिक तुम्हाला मनोरंजन करणारा चित्रपट येतोय, ज्याला आम्ही फॅमकॉम म्हणतो, फॅमिली कॉमेडी. तुम्हाला ही नक्की कॉमेडी आवडेल. त्यातली गाणी ऑलरेडी सुपरहिट झालेली आहेत, आणि त्यातलं दोन तीन दिवसांपूर्वीच आमचं आलेलं आहे प्रेमाचा गुलकंद हे गाणं, जे आमिर हडकर, आमचे हास्यजत्रेचे आमिर हडकर माहिती आहे ना, वाजवतात, संगीत दिग्दर्शक आमचे सगळे, तर त्यांनी ते संगीतबद्ध केलेलं आहे. बऱ्याच वर्षानंतर एका कुटुंबाचं गाणं आलेलं आहे. प्रेयसी प्रियकरचं गाणं येतं, मित्रांची गाणी येतात, आई मुलाचं गाणं येतं, पण अख्ख्या कुटुंबाचं, कुटुंबाला जोडणारचं एक फिलिंग देणारं गाणं बऱ्याच वर्षांनी आलेलं आहे. आणि आनंदाची बाब हीच आहे की आमचं पहिलं चंचल गाणं, दुसरं चल जाऊ डेटवर, आणि आता प्रेमाचं गुलकंद, ही तिन्ही गाणी सुपरहिट झालेली आहेत. सगळीकडे आता कुठल्याही एफ एम रेडिओवर तुम्ही ऐकलं की ती गाणी वाजतायत, टॉप टेनमध्ये ती सगळी गाणी आलेली आहेत, याचा एक वेगळा आनंद सुद्धा आहे. त्यामुळे ह्या सगळ्या एक म्हणतात ना रुचकर भेळ आम्ही तुमच्यासमोर आणलेली आहे, तुम्हाला ही नक्की आवडेल.
गुलकंद हा एक कौटुंबिक सिनेमा आहे आणि गुलकंद जसा मुरत जातो तसा तो चविष्ट आणि गुणकारी होतो, तसा आपला जो संसार आहे तोही मुरत जातो तसं त्याचे बंध अधिक घट्ट होतात. या मूल्याला अंडरलाईन करणारा हा सिनेमा आहे, पण अत्यंत रंजक पद्धतीनं खूप छान छान त्याला वळणं असलेला, तुम्ही हसता हसता थोडंसं तुमच्या डोळ्याच्या कडा ओलावतील आणि तुम्ही भूतकाळात थोडे डोकावाल अशा पद्धतीचा हा सिनेमा आहे, जो सगळ्या फॅमिलीने एकत्र पाहावा असा सिनेमा आहे. म्हणून आम्ही त्याला फॅमकॉम असं म्हटलं आहे. याच्यात मकरंद ढवळे ही भूमिका समीर चौगुले करतायत. त्यानंतर नीता ढवळे ही भूमिका सई ताम्हणकर करतायत. प्रसाद ओक याच्यात गिरीश मानेची भूमिका करतायत आणि त्यांची पत्नी ईशा डे या रागिणी माने याचा आदर करतायत. आणि खूप छान असा दोन फॅमिलीजचा एक छान गुलकंद आम्ही तुमच्यापुढं आणतो. त्याची गाणीही छान झाली आहेत. अवधूत गुप्ते, वैशाली सामंत यांनी गायलेलं चल जाऊ डेटवर हे गाणं खूप गाजत आहे. चंचल म्हणून जे गाणं आहे, जे अविनाश विश्वजीत यांनी ही दोन गाणी संगीतबद्ध केली आहेत. आणि प्रेमाचा गुलकंद हे गाणं अत्यंत छान फॅमिलीला घेऊन तुम्ही लग्न समारंभात नाचण्यासाठी आणि तो सोहळा साजरा करण्यासाठी एक छान गाणं आलेलं आहे, जे आमिर हडकर यांनी केलेलं आहे. तर छान संगीतमय फील गुड गुलकंदासारखं थंड आणि गोड वाटणारा सिनेमा तुमच्यासमोर आला आहे. आपल्या सगळ्या कुटुंबाला घेऊन एक मेची डेट साजरी करा. डेटवर सगळ्या कुटुंबाने जायला हरकत नाही.